नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या संपाचा आजचा दुसरा दिवस. संपामुळे आवक कमी झाल्यानं अनेक शहरात दूध तसंच भाजीपाल्याचे भाव वधारण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान भारत रशियात कुडनकुलमसह झाले 5 सामंजस्य करार. चणाडाळ वगळता अन्य डाळींवरचा साठा नियंत्रणाची मर्यादा काढून टाकण्याचा राज्य शासनाचा निर्णय. कुलभूषण जाधव यांना दया याचिका करण्याचे पर्याय खुले असून त्यावर निर्णय होईपर्यंत फाशी दिली जाणार नाही, पाकिस्तानचं स्पष्टीकरण. पॅरिस हवामान बदल करारातून बाहेर पडण्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. हरयाणातल्या रोहतकसह इथं आज पहाटे 5 रिश्टर स्केलच्या तीव्रतेचे भूकंप, जीवित आणि वित्तहानी नाही. दिल्ली NCRमध्येही जाणवले भूकंपाचे धक्के. आणि जागतिक टेनिस स्पर्धेत एकेरी गटात भारताच्या शरद कमल आणि दुहेरी गटात मानिका मौमा जोडी उपांत्यपूर्व फेरीत. आता सविस्तर वृत्त. शेतीमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी या मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी पुकारलेला संप आजही कायम आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. राज्यात सर्व जिल्ह्यात संपाचा परिणाम दिसून येत आहे. आवक घटल्यानं भाज्यांचे दर वधारले आहेत. औरंगाबादमध्ये भाज्या आणि फळांचा तुटवडा जाणवत आहे. शेतमाल आला नसल्यानं भाज्या आणि फळांचे भाव वाढण्याची शक्यता आहे. सांगलीतही आज संपाची तीव्रता कायम आहे. दूध आणि भाजीपाला यांचा तुटवडा जाणवत आहे. सोलापूरमध्येही आजही बंद आहे. साताऱ्यात संपाची स्थिती कायम असून भाजीपाला मुंबई आणि पुण्याकडे पाठवणं बंद करण्यात आलं आहे. बुलढाण्यात संप सुरूच असून चिखलीत अद्याप भाजीपाला आलेला नाही. दरम्यान धुळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याची आवक घटल्यानं भाव वधारले आहेत. मात्र दूध पुरवठा सुरळीत सुरू आहे. धुळ्यात आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येणार आहेत. औरंगाबादमध्ये शेतकऱ्यांनी 5000 लिटर दुधाचं मोफत वाटप केलं. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याला दुधाचा अभिषेक आणि जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळण्याची घटनाही घडली. तसंच डाळिंब सौदे बंद झाल्यानं 50 ते 60 लाखांची उलाढाल ठप्प आहे. कुर्डुवाडी भाजी मंडईतही कडकडीत बंद पाळण्यात आला. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीत 100% आवक ठप्प झाली आहे. कल्याण बाजारात एकही गाडी आली नाही. भाज्यांचे भाव तिपटीनं वाढले आहेत. लातूरमध्येही शेतकऱ्यांच्या संपाला उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे.
APMCमध्ये भाज्या, कांदे, बटाट्याची आवक घटल्यानं उद्यापासून मुंबईकरांना बंदचा फटका बसणार आहे. भाज्यांसह कांदा, बटाट्याचे भाव गगनाला भिडण्याची शक्यता आहे. राज्यात कर्जबाजारीपणा आणि नापिकीमुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं हे लोण रत्नागिरीतही पसरलं आहे. रत्नागिरीतल्या वेरळ इथं तर्फे गावातल्या नातूनगरमध्ये बुद्धदास साळवी या 58 वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. बँकेचं कर्ज फेडता आलं नसल्यानं साळवी यांनी आत्महत्या केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात शेतकरी आत्महत्येची ही पहिलीच घटना आहे. भारत आणि रशिया दरम्यान 5 महत्त्वपूर्ण करारांवर काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यात तामिळनाडूतल्या कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पातल्या संच 5 आणि 6च्या निर्मितीबाबत झालेला करार महत्त्वाचा आहे. सांस्कृतिक आदानप्रदान, डिजिटल लायब्ररी, शिक्षण, तंत्रज्ञान, उद्योग याबाबतचे करार आहेत. लष्करी सहकार्यासह अणुसहकार्य करण्याबाबतही दोन्ही देशांनी सहमती दर्शवली. NSG आणि संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीत भारताच्या स्थायी सदस्यत्वाला पाठिंबा देण्याचं आश्वासनही रशियाकडून देण्यात आलं. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत रशिया भारतासोबत आहे असं आश्वासनही रशियानं दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन भारत रशिया उच्चस्तरीय परिषदेला उपस्थित होते. त्यात पुतीन यांनी भारतासोबत रशियाचे घनिष्ठ संबंध असल्याचं सांगितलं. जगात 6च्या क्रमांकाची उत्पादन क्षमता असलेल्या भारताशी व्यापार वाढवण्याचंही पुतीन यांनी ठरवलं आहे. तर रशियाच्या कंपन्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन मोदी यांनी केलं. पुतीन यांच्यासोबत मोदी यांनी केलेल्या द्विपक्षीय चर्चेत संबंध दृढ करण्यावर भर देण्यात आला. दरम्यान जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्सच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फ्रान्सला रवाना होणार आहेत. त्यापूर्वी सेंट पीटर्सबर्गमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय आर्थिक परिषदेला ते उपस्थित राहणार आहेत. तसंच भारतीय समुदायाशी संवाद साधणार आहेत. मंगोलियाचे पंतप्रधान, ऑस्ट्रेलियाचे चॅन्सेलर आणि संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांची ते भेट घेणार आहेत. त्यानंतर ते फ्रान्सची राजधानी पॅरिसला रवाना होतील. इथं ते फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्वेल यांची भेट घेऊन द्विपक्षीय संबंधांवर चर्चा करणार आहेत. भारताच्या सीमा अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी त्रिस्तरीय सुरक्षा प्रणाली कार्यान्वित करण्याची आवश्यकता आहे. तसंच सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानकडून होणारे घुसखोरीचे प्रमाण तुलनेनं कमी झाल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी नवी दिल्लीत दिली. सीमा सुरक्षा दलाच्या एका सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. देशाच्या सुरक्षा व्यवस्थेत भारतीय जवानांनी कोणतीही कसूर ठेवलेली नाही की कुठलीही तडजोड केली नाही. तसंच देशाला अभिमान वाटण्यासारखं कृत्य केल्याबद्दल भारतीय जवानांचं गृहमंत्र्यांनी यावेळी कौतुक केलं. सीमा सुरक्षा दल म्हणजे देशाच्या सुरक्षा व्यवस्थेमधली पहिली फळी आहे आणि या दलाच्या जवानांनी आदर्श अनुकरणीय काम केलं आहे, त्याचा देशाला अभिमान वाटत आहे असं त्यांनी सांगितलं. 3 स्तरीय सुरक्षा व्यवस्था कार्यान्वित करताना लवकरच समग्र एकात्मिक सुरक्षा व्यवस्था निर्माण करण्यात येणार आहे. यामध्ये सुरक्षा पथकं, गुप्तहेर यंत्रणा, त्याचबरोबर पोलिसांचा सहभागही असणार आहे, असंही ते म्हणाले. यावेळी राजनाथ सिंह यांनी अनुकरणीय कार्य करणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना पदकं बहाल करून त्यांचा सन्मान केला. भारताचे नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्यासाठी दयेचा अर्ज करण्याचे सर्व पर्याय खुले आहेत. त्यांच्या दया अर्जावर तसंच इतर याचिकांवर निर्णय होत नाही तोपर्यंत जाधव यांना फाशी दिली जाणार नाही, असं पाकिस्ताननं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची काल बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या प्रकरणाचा अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत जाधव यांना फाशी देऊ नये असे आदेश आंतरराष्ट्रीय न्यायालयानं दिले होते. त्यासंबंधी पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते नफीस झकारिया यांनी ही माहिती दिली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पॅरिस हवामान बदल करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. व्हाईट हाऊसमधल्या एका कार्यक्रमात त्यांनी याबाबतची घोषणा केली. 2015मध्ये 195 देशांनी पॅरिस हवामान बदल करारावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. कार्बन डायऑक्साईड आणि पर्यावरणाला घातक वायूंचं प्रमाण कमी करून पर्यावरण रक्षण हे या कराराचं उद्दिष्ट आहे. या करारामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर बोजा पडत असल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. हा करार अमेरिकेसाठी योग्य नसून नवीन हवामान बदल करारावर चर्चा करण्याचा मुद्दाही त्यांनी मांडला. ट्रम्प यांच्या या निर्णयाबाबत संयुक्त राष्ट्रांनी आणि जागतिक नेत्यांनी आपली निराशा झाल्याचं म्हटलं आहे. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्वेल यांनी या करारावर कोणत्याही प्रकारच्या चर्चेला नकार दिला आहे. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे अमेरिकेला नुकसान होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नवयुवकांना मतदार यादीत नाव नोंदवणं सोपं जावं यासाठी निवडणूक आयोग 1 जुलै ते 31 जुलै 2017 या कालावधीत विशेष मोहीम राबवणार आहे. या मोहिमेअंतर्गत शाळा महाविद्यालयात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रवेश अर्जासोबतच मतदार नोंदणी अर्जही देण्यात येणार आहेत, अशी माहिती उपसचिव तथा सहमुख्य निवडणूक अधिकारी अनिल वळवी यांनी दिली आहे. महाविद्यालयात प्रवेश घेतानाच विद्यार्थ्यांकडूनच प्रवेश अर्जासोबतच नमुना 6 सुद्धा घेण्यात येणार आहे. त्यामुळे तरुण मतदारांना सरकारी कार्यालयात जाऊन मतदार नाव नोंदणीसाठी अर्ज करण्याची गरज भासणार नाही, असं वळवी यांनी सांगितलं. ज्या विद्यार्थ्यांचं वय 18 वर्षांपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांकडून भविष्यातल्या मतदार म्हणून प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक गृहनिर्माण संस्थेमध्ये जाऊनही नाव नोंदणीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. चणा डाळ वगळता अन्य डाळींवरच्या साठा नियंत्रणाची मर्यादा काढून टाकण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. राज्य शासनाच्या अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयानं या निर्णयाची सूचना देणारं पत्र शिधावाटप अधिकारी तसंच तत्सम अधिकाऱ्यांना पाठवलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी असंही या पत्रात नमूद करण्यात आलं आहे.
केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी काही दिवसांपूर्वी डाळीवरचा साठा नियंत्रण रद्द करण्याची घोषणा केली होती आणि राज्यांनी स्वतःचे निर्णय घ्यावेत असंही सांगितलं होतं. या निर्णयाला अनुलक्षून साठा नियंत्रण रद्द करणारं महाराष्ट्र हे देशात आघाडीचं राज्य ठरलं आहे. हरयाणा तसंच दिल्ली NCRमध्ये आज पहाटे 4:30 वाजता भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. रिश्टर स्केलवर भूकंपाची तीव्रता 5 एवढी नोंदवण्यात आली. हरयाणातला रोहतकजवळ जमिनीपासून 22 किलोमीटर भूकंपाचा केंद्रबिंदू होता. हरयाणा, दिल्ली आणि रोहतक परिसरात सकाळी 8:13 पुन्हा एकदा भूकंपाचा सौम्य धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 3.2 इतकी नोंदवण्यात आली. या दोन्ही घटनांमध्ये जीवित किंवा वित्तहानीचं वृत्त नाही. जर्मनी इथं सुरू असलेल्या जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी चांगली चमक दाखवली आहे. टेनिसपटू शरद कमलसह मानिका बत्रा आणि मौमा दास यांनी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. कमलनं युक्रेनच्या को ई लिन याचा 11-3, 11-9, 14-12, 11-3 असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. मानिका बत्रा आणि मौमा दास यांच्या जोडीला नेदरलँडच्या ली जे आणि पोलंडच्या जी क्वाइन जोडीशी होणाऱ्या सामन्यात वॉकओव्हर मिळाला. हवामान. येत्या 24 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातील शेतकऱ्यांच्या संपाचा आजचा दुसरा दिवस. संपामुळे आवक कमी झाल्यानं अनेक शहरात दूध तसंच भाजीपाल्याचे भाव वधारण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान भारत रशियात कुडनकुलमसह झाले 5 सामंजस्य करार. चणाडाळ वगळता अन्य डाळींवरील साठा नियंत्रणाची मर्यादा काढून टाकण्याचा राज्य सरकारचा निर्णय. कुलभूषण जाधव यांना दया याचिका करण्याचे पर्याय खुले असून त्यावर निर्णय होईपर्यंत फाशी दिली जाणार नाही, पाकिस्तानचं स्पष्टीकरण. पॅरिस हवामान बदल करारातून बाहेर पडण्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. हरयाणातल्या रोहतक इथं आज पहाटे 5 रिश्टर स्केलच्या तीव्रतेचे भूकंपाचे धक्के, जीवित आणि वित्तहानी नाही. दिल्ली NCRमध्येही जाणवले भूकंपाचे धक्के. आणि जागतिक टेनिस स्पर्धेत एकेरी गटात भारताच्या शरद कमल आणि दुहेरी गटात मानिका मोमा जोडी उपांत्यपूर्व फेरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.